Good morning मित्रांनो. आज आपला Rishikesh मधला दुसरा दिवस आहे. काल आपण इथे आलो होतो आणि आता आपण जाऊयात बाहेर, बघूयात आपला जो व्ह्यू आहे ganga नदीचा तो बघायला. चल, कशी मॉर्निंग आहे. हा आहे नदीचा व्ह्यू आहे. थंडगार हवामान आहे इथे, खूप थंड, मस्त एकदम छान वाटतंय वातावरण बघून. तर आज आपण इथली मंदिरं आहेत ती फिरणार आहोत, सो त्यासाठी आपण तयारी करूयात. चला.
सो फायनली आत्ता आपण आलेलो आहे हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी आणि पराठा ऑर्डर केलेले आहे. आणि इथं बघू शकता प्रशांत आणि ओमकार कसे ताव मारतात आहेत पराठावर. सो आत्ता आपला पोटभर असा नाश्ता झालेला आहे आणि आता आपण पोटभर नाश्ता करून चाललेलो आहे बाईक बुक करण्यासाठी. सो आपण इथे रेंटवर बाईक घेणार आहोत दोन, आणि ते बाईक घेऊन आपण पुढील प्रवास कंटिन्यू करणार आहोत. सो बाईक बुक करण्याच्या आधी तुम्ही अशा प्रकारे व्हिडिओ काढून घ्या, जेणेकरून नंतर बाईक रिटर्न करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारचे एक्स्ट्रा चार्जेस लागणार नाही. सो आम्ही देखील आत्ता बाईकचा व्हिडिओ काढून घेतलेला आहे. सो अशा रीतीने आम्ही दोन बाईक बुक केलेले आहेत आणि पर बाईक आम्हाला अराउंड 400 रुपीज पडलेले आहे. सो बाईक बुक करून आता आम्ही निळकंठच्या दिशेने रवाना होत आहे. अराउंड आपल्याला निळकंठला पोहोचण्यासाठी 1.5 ते 2 तास लागतील. सो चला तर आपली जर्नी कंटिन्यू करू.
खूप आडवे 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 तिकडे रस्ते आहेत आणि इथे काही सेफ्टी अशा गोष्टी नाही आहेत. बॉर्डिंग आपल्या घाटाच्या इथे मध्ये मध्ये आहे, पण काही ठिकाणी खचलं आहे, तिथे अजूनही दुरुस्ती नाही झालेली बऱ्यापैकी. हे बघा, मोठ्या मोठ्या लाईन स्लायडिंग झालेल्या आहेत इथे, ते दिसून येत आहे बऱ्यापैकी. आणि आपण आता चाललो आहोत निळकंठ महादेव मंदिर, जिथे ही ganga नदी आहे इथे आणि आपण वर घाटातून गाडीने चाललोय.
आपण आलोय आता निळकंठ मंदिराच्या इथे. हे बघा लोकवस्ती कशी वर बसलेली आहे. हो, ट्रॅफिक जाम.
सो आपण आता आपल्या बाईक इथे पार्क केलेलं आहे आणि एक 200 मीटर दूर निळकंठ मंदिर आहे. सो आपण आता महादेवाच्या मंदिराच्या दिशेने जाऊया.
पुढे मला पण नव्हतं, मला वाटलं नव्हतं एवढं लांब असेल.
हां हां हां
पण बरं झालं गाडी घेतली ना त्याला.
हां, कालची थकान सगळी आहे ना, फक्त एवढूशा गाडी चालवण्याने सगळे निघून गेली.
निवांत.
ऑलमोस्ट 500 तरी घेतली जास्त. तर अशा रीतीने आपण डायरेक्ट गाडी आहे ना आपण निळकंठ मंदिराच्या समोर पण लावू शकतो. तर शक्यतो तुम्ही तिथंच लावण्याचा प्रयत्न करा, कारण की डायरेक्ट समोर जाते टू व्हीलर, फोर व्हीलर झाला अलीकडेच लावा, पण टू व्हीलर मध्ये जाऊ शकता. यार बाहेर जाण्या इकडून बाहेर येण्यासाठी आहे आणि आता आपण इथनं एंट्रन्स आहे, एंट्रन्समध्ये चाललेलो आहे, बघू शकता. तर हां हां
ठीक आहे.
हां, इथं बघू शकता. हां, सो आपले बूट आणि चप्पल आपण जिथनं पूजेची थाळी घेतली तिथेच काढलेले आहेत आणि चला आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करू.
सो अशा रीतीने आता आपण मंदिरामध्ये आलेलो आहोत. हे आहे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आणि ह्या प्रवेशद्वारामधनं आपण मंदिरामध्ये प्रवेश केला आहे. आणि जास्त काही आपण मंदिराचे व्हिडिओ घेतलेले नाही, त्याचं कारण असं आहे मंदिरामध्ये कॅमेरा हा अलाउड नव्हता. सो निळकंठला जाताना आपण एक मिस पॉईंट केला होता, तो म्हणजे मॅगी पॉईंट आणि कालीकुंड झरणा. निळकंठवरनं परतीचा प्रवास करताना आत्ता आपण थांबलेलो आहोत मॅगी पॉईंट आणि कालीकुंड झरणापाशी. सो हा आहे मॅगी पॉईंट आणि इथून थोडे खाली गेले असता तुम्ही पाहू शकता कालीकुंड झरणा. स्वच्छ असं पाणी आहे झरण्याचं. सो आपण आता हा कालीकुंड झरणा बघितलाच असेल, त्याला मराठीत धबधबा असेही बोलतात. तर हे पाहून आता आपण जाणार आहोत 13 मंजिल इमारतीकडे. हे आहे भव्य असं 13 मंजिल मंदिर. Rishikesh मध्ये खूप सुप्रसिद्ध हे मंदिर आहे आणि बरोबर ते लक्ष्मण झुल्याच्या समोरच्या बाजूला आहे. तर चला आता आपण ह्या 13 मंजिल मंदिरामध्ये प्रवेश करूया.
बोट आहे पलीकडे जायला.
यात्रा सोहळा. तर आपण आता 13 मंजिल इमारतीचं दर्शन घेतल्यानंतर Rishikesh मधलं फेमस असं आश्रम म्हणजे बीटल आश्रमच्या दिशेने रवाना होऊ. बीटल आश्रम, ज्याला चौरसी कुटी असे म्हणतात, Rishikesh मध्ये एक प्रमुख पर्यटन स्थळ आहे, ज्याला योग आणि ध्यानाची शिक्षा दिली जाते. हे आश्रम 1961 मध्ये महर्षी महेश यांच्या स्थापनेने केले गेले होते. या आश्रमात बीटल्स बँडचा सदस्य John Lennon, Paul McCartney, George Harrison आणि रिंगो स्टार यांनी 1968 मध्ये ध्यानाची शिक्षा घेतली होती. बीटल आश्रमची खास विशेषता ही आहे की हे पवित्र ganga नदीच्या किनाऱ्यावर स्थित आहे, ज्यामुळे हे आश्रमाला आध्यात्मिक आणि प्राकृतिक स्थान म्हणून मानले जाते. आश्रमात अनेक सुंदर स्थळे आहेत, जसे की महर्षींची कुटी, योगासनाची कक्षा, फोटो गॅलरी आणि खंडित होणारे कमरे. येथे पर्यटकांना आध्यात्मिक वातावरणात ध्यान आणि शांतीची अनुभूती होते. बीटल्स आश्रमच्या भ्रमणाच्या किमतीसाठी प्रवेश शुल्क घेतले जाते, ज्याची भारतीय आणि परदेशी पर्यटकांना वेगवेगळी शुल्क आकारले जाते. अध्ययनासाठी छूट परदेशी पर्यटकांना दिली जाते.
बीटल्स आश्रमाचे सौंदर्य आणि आध्यात्मिक वातावरण येथे पर्यटकांना आकर्षित केले आहे. येथे पर्यटक आपली संस्कृती आणि योगाची महत्त्वाकांक्षा समजतात. तर चला आता आपण बीटल आश्रमची सफर करूया आणि त्यानंतर बीटल आश्रम पूर्णपणे बघितल्यानंतर आपण आपली जर्नी कंटिन्यू ठेवून परमार्थ निकेतनला भेट देऊया. सो मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण नदीच्या दुसऱ्या घाटावरनं परमार्थ निकेतन बघितले होते, परंतु आज आपण ॲक्च्युअलमध्ये परमार्थ निकेतन इथे आलेलो आहे आणि आज आपण इथे जी संध्याकाळी 5 वाजता ganga आरती होते ती अटेम्प्ट करणार आहोत.
सो मित्रांनो, आता आपण परत रिटर्न चाललेलो आहे आपल्या हॉटेलवर आणि तेथून त्रिवेणी घाटपर्यंत ऑटोने जाणार आहोत आणि तिथून पुढे प्रवास आपण बसने करणार आहोत, जो की त्रिवेणी घाट टू गुरुद्वारा असा असेल. सो आता आपण बसमध्ये आलेलो आहे आणि बसमधून आता आपण चाललेलो आहे गुरुद्वाराला आणि तिथून आपले ट्रेन आहे. सो त्या ट्रेनने आपण गुरुद्वारा टू अमृतसर असा प्रवास करणार आहोत.
तर अशा प्रकारे आपण आता पूर्ण uttarakhand Rishikesh फिरलो. haridwar ला आलो होतो आपण, पण haridwar ला टाईममुळे आपल्याला नाही जमलं तिथे जाणं जास्त. आपण थोडे बाहेरनं थोडे व्ह्यू घेतलेले आणि आता आपण चाललोय पंजाबला. तिथे आपण Rishikesh ला गेलो, तिथून निळकंठेश्वरला गेलो होतो आणि आता आपण haridwar ला सुद्धा आलो. haridwar ला फक्त आपण घाट वगैरे फिरलोय आणि आपण आलो आता चाललोय पंजाबला. तर संध्याकाळी एक 9:55ची ट्रेन आहे जी की dehradun निघते आणि haridwar ला 9:55 पर्यंत येते. 150 रुपये तिकीट आहे आणि पंजाबला ती सकाळी एक 8 ते 9 वाजेपर्यंत पोहोचेल. तर आपण पंजाबला जाऊयात आणि तिथे आपल्या मित्राचं लग्न आहे तिथे सुद्धा जाऊयात. आणि ते परवा आहे लग्न खरं तर. उद्याच्या दिवशी आपण तिथल्या जे काही गोष्टी आपल्याला शक्य होतील बघणं तर त्या बघूया.
गोष्ट सांगायची म्हणजे अशी की आपण ह्या ट्रिपमध्ये बसने देखील प्रवास केला, रिक्षाने देखील प्रवास केला, एरोप्लेनने देखील प्रवास केला आणि ट्रेनने पण प्रवास केला आणि स्पेशल मध्ये दिल्लीमध्ये टुकटुक यामध्ये देखील प्रवास केला.
आणि टुकटुक खूप फेमस आहे.
तर चला कंटिन्यू करू आपली जर्नी.